मी स्वतः जेनझी आहे, मी स्वतः आजची मुलगी असल्यामुळे मला थोडं इझी पडलं हे. मी लहान होते तेव्हा मी त्या इनोसन्स आणि डिरेक्टर सांगायचं तसं होत गेलं, पण आता मी जास्त अवेअर झाली आहे. माझ्या आईने पण आधी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तिला ऍक्टिंग मला व्यवस्थित समजतं. प्रत्येक सीनचं मला आईकडनं अप्रुव्हल लागतं की आईने बरोबर केलंय ना. माझी खूप इच्छा असते की आईने चार चौघांमध्ये दिसावं, आईने तिचे ड्रीम्स सतत पूर्ण करावे. आईने माझ्यासाठी खूप गोष्टी गिव्हअप केल्या आहेत आधी पण, आणि माझी तीच इच्छा आहे की तिने ते टाळून आता स्वतःसाठी काहीतरी करा. प्रत्येक माझ्या इच्छा मुलीला हे सांगायचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही तुमच्या आयांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहा, कुठल्याही परिस्थितीत सुद्धा.
मी सीमा कांबळे, Tellychakkar Regional मी तुमचं स्वागत करते.
Thank you.
Okay, तर फर्स्ट ऑफ ऑल की तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये अ, एक अ,
ऐतिहासिक भूमिकेमध्ये होते मी.
हो, तर मग तुम्ही आता ही फॅमिलीची भूमिका करता, तर त्याबद्दल तुम्ही अ, स्वतःमध्ये काही बदल जाणवले आहेत का?
येस, येसुबाईंची. हम्म
तुमची पूर्वीची भूमिका ऐतिहासिक होती आणि आता एक फॅमिलीतली जेनझी मुलगी तुम्ही भूमिका सादर करताय, तर त्याबद्दल तुम्ही थोडं सांगा.
हम्म हा, मी जी आधीची भूमिका केली होती ती बऱ्याच वर्षांपूर्वी केली होती आणि त्यात ती ऐतिहासिक होती, सो मला तेव्हा खूप एफर्ट्स टाकायला लागले. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आत्ता मी स्वतः जेनझी आहे, मी स्वतः आजची मुलगी असल्यामुळे मला थोडं इझी पडलं हे, कारण मला वेगळं एफर्ट्स टाकायला लागले नाहीत. अर्थात मला फॅमिलीमध्ये सामावून घ्यायला लागले ते एफर्ट्स, पण इन जनरल स्वतःमध्ये असे बदल नाही करायला लागले, कारण जशी मी आहे तशीच पिहू आहे, सो असे बदल काही विशेष नाही करायला लागले.
तर म्हणजे तुम्ही लहानपणापासून अ, काही अभिनय करता की तुम्ही आता म्हणजे नुकतंच तुम्ही अभिनय करायला सुरुवात केली, तर अ, तुमचा प्रवास कसा होता लहानपणापासून ते आतापर्यंतचा?
खूप छान होतं. जेव्हा मी लहान होते तेव्हा मला फार असं कॅमेरा टेक्निकॅलिटीज कळायच्या नाहीत, पण आता जेव्हा मी कळत्या वयात आली आहे मला हळूहळू सगळं समजतंय की कसं लाईटला ऍडजस्ट करायचं, कसं मार्कर उभं राहायचं किंवा सीनमध्ये एक्सपेक्टेड काय आहे, इमोशन्स कसे द्यायचे, बोलायचं कसं, ह्या गोष्टी मला आता कळायला लागल्या. जेव्हा मी लहान होते तेव्हा मी त्या इनोसन्स आणि डिरेक्टर सांगायचं तसं होत गेलं, पण आता मी जास्त अवेअर झाली आहे. सो खूप छान प्रवास होता आणि मी अजून एक्सायटेड आहे पुढच्या प्रवासासाठी.
तर तुम्ही अभिनय तर तुम्ही आता करतायच आहे, तर तुम्ही तुमच्या घराकडून तुम्हाला असं कोणी आहे का जे तुम्हाला सांगतात की अ, नाही ह्या सीनबद्दल तुला आणखी थोडीशी मेहनत घ्यावी लागते, किंवा सेटवरती आपलं खूप असं बॉन्डिंग असतं, तर ते तुम्हाला असे गाईड करतात का? तर तुम्हाला सर्वात जास्त गाईड घरातून कोण करतं आणि सेटवरती कोण करतं, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके, घरातनं ऑफकोर्स माझी आई, माझी आई सेटवर येते, रोज येते माझ्यासोबत शूटिंगला, आणि माझ्या आईने पण आधी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तिला ऍक्टिंग मला व्यवस्थित समजतं. प्रत्येक सीनचं मला आईकडनं अप्रुव्हल लागतं की आईने बरोबर केलंय ना, माझे वाक्य आधी ऐक, त्याच्यामुळे ती माझ्याकडे वाक्य करून घेते. सो मी सेटवर थोडं अर्धं टेन्शन माझं कमी झालेलं असतं, कारण आईने ते सॉर्ट केलेलं आहे. सेटवर आल्यावर मला सगळ्यांचीच मदत छान आहे आणि सगळेच मला मदत करतात. म्हणजे आमचे director Ravi Karmarkar sir, Prashant sir आणि आमची अख्खी टीम म्हणजे दीप्तीताई, हरीश सर, हे लोक एवढे एक्सपिरियन्स असून ते मला प्रत्येक सीनमध्ये सांगतात की हे असं एक्सपेक्टेड आहे तुला बोलणं किंवा असे इमोशन्स देऊन बघ. सो त्या बाबतीत मी खूप लकी आहे की मला सेटवर टेन्शन नाही आहे की मला कोण जज करेल, मला खूप समजून घेतात सगळे आणि सांगतात मला.
ओके, तर तुमची एक अ, म्हणजे तुम्ही तुमच्या आईला घरामध्ये सपोर्ट करताय असं सिरियलमध्ये आहे, तर तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमच्या आईसोबत तुमचं बॉन्डिंग कसं आहे, तुमच्या फॅमिलीसोबत कसं बॉन्डिंग आहे? तुम्ही तुमच्या आईला घरामध्ये सपोर्ट करता का असं एखाद्या व्य- म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी? तर
येस, ऑफकोर्स. मी म्हणलं तसं पिहू आणि आभामध्ये खूप सिमिलॅरिटीज आहेत. येस, माझं घर अजिबात असं नाहीये, म्हणजे आईला माझ्या घराकडनंच खूप सपोर्ट आहे आणि तसंच माझ्याकडनंही माझ्या आईला भयंकर सपोर्ट आहे. माझी खूप इच्छा असते की आईने चार चौघांमध्ये दिसावं, आईने तिचे ड्रीम्स सतत पूर्ण करावे. आईने माझ्यासाठी खूप गोष्टी गिव्हअप केल्या आहेत आधी पण, आणि माझी तीच इच्छा आहे की तिने ते टाळून आता स्वतःसाठी काहीतरी करावं. जसं पिहूची पण इच्छा आहे की तिने बाकी गोष्टी घरातलं सांभाळून स्वतःची वेगळी ओळख तयार करावी, जसं पिहूचं तसं माझंही आहे. सो येस, आणि माझ्या आईला खूप सपोर्ट आहे, जसा पिहूचा आहे तसाच.
तर भविष्यामध्ये तुम्ही तुम्हाला स्वतःला कुठे बघायला जास्त आवडेल?
माहित नाही, म्हणजे आता मला ऍक्टिंग मध्ये मला आवडतं, सो माझी इच्छा आहे की मी चांगलं ऍक्टर बनावं, त्यासाठी मी खूप एफर्ट्स टाकेन. प्लस मला अभ्यासात सुद्धा तितकंच एफर्ट्स टाकून छान करिअर करायचं आहे अभ्यासात आणि ऍक्टिंग मध्ये सुद्धा.
अ, एखाद मला एखाद प्रश्न आहे की जर तुम्हाला ॲक्टिंग म्हणजे निवडायची नव्हती, म्हणजे ॲक्टिंग तुम्ही आता निवडली, पण जर ॲक्टिंग तुमच्या आयुष्यात आली नसती ती अगं तुम्हाला काय आवडलं असतं करण्यासाठी? ॲक्टिंग म्हणजे थोडंसं वेगळं.
मग डान्स डान्स किंवा असं, कारण मी डान्स सुद्धा करते, म्हणजे असं प्रोफेशनली नाही करत, पण मला आवडतो, मी एन्जॉय करते.
डान्स.
सो डान्स आणि अभ्यासातलं मला सायकोलॉजी करते मी, सो सायकोलॉजीमध्ये केलं असतं.
सिरियलमधून तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश देणार की तुम्ही तुमचं व्यक्तिरेखा सादर करताय, तर तुम्ही आजच्या पिढीला, आजच्या मुलींना काय सांगाल? आपल्या आईला किंवा फॅमिलीला तुम्ही कसं सपोर्ट करा किंवा त्यांच्या अ, म्हणजे ते स्वतःचं आयुष्य विसरून जातात त्या गोंधळामध्ये, तर तुम्ही कसं त्यांना सांगाल की?
बरोबर. पिहू प्रत्येक सीनमध्ये, प्रत्येक एपिसोडमध्ये आईला मोटिवेट करते आणि पिहूच्या माध्यमातून मी प्रत्येक माझ्या एजच्या मुलीला हे सांगायचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही तुमच्या आयांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहा कुठल्याही परिस्थितीत सुद्धा. आणि तोच माझा प्रयत्न असणार आहे, पिहूचाही तोच प्रयत्न आहे. तो ते ऑडियन्स ऑडियन्सपर्यंत नक्की पोहोचेल की आपण आपल्या आईसोबत उभं राहायला पाहिजे आणि आईची स्वप्न आईला पूर्ण करायसाठी तिला भाग करायला पाहिजे. प्लस आई फॅमिलीला समजून घेऊन एकत्र राहून कसं आपण जगावं हे सुद्धा एक छान तुम्हाला कळेल ह्याच्यातून. नमस्कार, मी abha bodas, म्हणजेच mi sansar maza rekhite या मालिकेतली पिहू. तुम्ही मला बघताय Tellychakkar Regional मध्ये.